ठाण्यातील कळवा येथील शांताबाई चव्हाण वैवर्ष चाळीस या नाका कामगार महिलेच्या हत्येप्रकरणी विश्वजित राजेंद्र प्रसाद सिंग आणि देवराज मदन कुमार या दोघांना अटक केल्याची माहिती कळवा पोलिसांनी दिली आहे यामध्ये तिसऱ्या अल्पवयीन मुलालाही ताब्यात घेण्यात आलं असून त्याची भिवंडीतील बालक गृहात रवानगी करण्यात आली आहे या, या महिलेच्या अंगावरील काही दागिने आणि पाच हजार रुपये चोरल्याची कबुली आरोपींनी दिल्याची माहिती पोलीस निरीक्षक अनिल गायकवाड यांनी दिली आहे कळव्यातील कावेरी सेतू रस्त्यालगत बांधकाम चालू असलेल्या एका नवीन इमारतीमध्ये चौदा जून रोजी शांताबाई या महिलेची हत्या झाली होती शस्त्रानं वार करून तसंच गळा ओळून तिची हत्या झाली होती या प्रकरणी कळवा पोलीस ठाण्यात कुणाचा गुन्हा दाखल झाला होता पोलिसांची तीन पथकं आरोपींचा शोध घेत होती कळवा रेल्वे स्थानकापासून कुरवा कुर्ला रेल्वे स्थानकापर्यंत एकूण शंभरच्या आसपास सी सी टी व्ही कॅमेऱ्यातील चित्रीकरणाची पोलिसांनी पडताळणी केली स्थानिक रिक्षा चालक हॉटेल व्यावसायिकांकडे चौकशी करण्यात आल्यानंतर तीन आरोपी असल्याची बाब यात आढळली आरोपी परराज्यात पळून गेल्याची माहिती मिळाल्यानंतर बिहार राज्यातील खगडिया जिल्ह्यात गेली त्यानंतर विश्वजित सिंग आणि देवराज कुमार तसंच सतरा वर्षाच्या एका अल्पवयीन मुलाला साहेब पोलीस निरीक्षक संतोष पिंपळे यांच्या पथकानं ताब्यात घेतले तुम्हाला ना हां हां चौदा जून दोन हजार पंचवीसला दुपारी तीन पंचेचाळीस वर्षांच्या सुमाराला कळवा पोलीस स्टेशनला माहिती मिळाली की सीमा हाईट्स बिल्डिंग कावेरी सेतूजवळ कळवा स्टेशनजवळ त्या ठिकाणी एका बांधकाम चालू असलेल्या इमारतीमध्ये पहिल्या माळ्यावर एक महिला जखमी अवस्थेत बेशुद्ध पडलेली आहे त्यावरून आमची टीम त्या ठिकाणी रवाना झाली मी त्यानंतर ते त्याचप्रमाणे कळवा पोलिस स्टेशन सिनियर पी आय अशोक उत्तेकर पी आय गायकवाड नावडे त्यानंतर त्यांचे तपासणी पथकाचे इतर अधिकारी अंमलदार आणि त्यानंतर पाहिले जखमी अवस्थेत महिला त्या ठिकाणी मिळून आली तिला तात्काळ तिथून हलवलं आणि शिवाजी हॉस्पिटल कळवा या ठिकाणी तिला दाखल केलं असता ते ते जा जा त्या ठिकाणी त्याला मयत घोषित केलं घटनास्थळाचं ज्यावेळी आम्ही तपासणी केली तर त्या ठिकाणी आम्हाला दोन चाकू त्या ठिकाणी मिळून आले आणि त्यावरून हा त्या महिलेचा खून झाला आहे हे आम्हाला त्या ठिकाणी निष्पन्न झालं त्यानंतर तपासामध्ये त्यामुळे हॉस्पिटलमध्ये तिचं ज्यावेळी पोस्टमॉर्टम करण्यात आलं त्यावेळी तिच्या मानेवर पोटावर तीक्ष्ण आत्राच्या जखमा आढळून आल्या त्या जखमामध्ये तिचा मृत्यू जा झाल्याचं कळालं